हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघू शकता आज आपण पितृपक्ष आठवड्यामुळे ना पंधरवड्यामुळे सुक्या भाज्यांचं सिरीज चालू केलेलं आहे. त्यातलं पडवळची भाजी दाखवणार आहे मी तुम्हाला. पडवळ माहीतच असेल तुम्हाला, माहीत नसेल तर इथं मी दाखवते तुम्हाला. बघा, इथं मी मसूरचं डाळ घेतले थोडंसं भिजवून, टॅमॅटो कट करून घेतला आहे आणि कांदा कट करून घेतलेला आहे. ह्या भाजीला जितकं कांदा आणि मसूरचं डाळ ना तितकं छान होतं ही भाजी. बघा, हे असं असतं पडवळ, लहान मोठे खूप लांबसुद्धा असतात ही, बघू शकता तुम्ही. गावाकडं खूप जास्त प्रमाणात मिळतात. आता हे आपण कट करून घ्यायचं व्यवस्थित, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक जर मोठं पडवळ घेतलं तर खूप सारी भाजी होऊन जाते कढईवरून. आता ह्याच्यामधलं आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. बघू शकता, कढईमध्ये भाजण्यापेक्षा ना असं भाकरी करण्याचा तवा असतो ना त्यामध्ये भाजून घ्यायचं, कारण छान भाजलं जातं खरपूस रंगावर. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला एक चमचाभर किंवा अर्धा चमचा तेल टाकायचं आहे, जेणेकरून ते करपू नये पण छान भाजलं जावं. बघा, इथं आता मी तेल घातलेलं आहे एक चमचा. छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
मम्मा दे.
करपत नाही आणि छान मस्त रंग येतो, खरपूस रंग. कंटिन्यू 2-2 मिनटं थांबून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता बघा, छान भाजलेलं आहे ते. आता कढईमध्ये आपल्याला भाजीसाठी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आहे भाजून असं छान मस्त खरपूस रंग आलेला आहे. तेल छान मस्त तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. भाजी खूप छान चविष्ट होते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे भाजण्यासाठी. कांदा भाजत आला की त्यामध्ये टॅमॅटो घालायचे आहेत आपल्याला. एकदा परतून घ्यायचं जेणेकरून सगळा मीठ आणि तेल कांद्याला लागला जाईल. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टॅमॅटोचं सगळं पाणी जाईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता, कांदा टॅमॅटो छान भाजलेला आहे आपला. ह्यामध्ये आता आपल्याला लाल शिमला मिरची पावडर, गरम मसाला, हळद, आपला घरगुती लाल तिखट टाकायचा आहे. जे तुमच्याजवळ मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. छान मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेवटी घरगुती लाल तिखट घातलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. चवीपुरतं घालायचं आहे, तिखट जास्त कमी जसं आपल्याला लागेल तसं त्याप्रमाणे. आता जे आपण पडवळ भाजून ठेवलेलं आहे बघा, अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी त्यामध्ये.
आता हे यामध्ये आपल्याला मसूर डाळ घालायचं आहे, जे आपण 5 मिनटं अगोदर भिजवत ठेवलं होतं. आता हे छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला पडवळला आणि मसूर डाळीला लागला गेला पाहिजे. आणि एक 5 मिनटाचा आपल्याला वाफ काढायचा आहे. जास्त उशीर शिजवायचं नाही, कारण छान आपण भाजून घेतलेला आहे तेल घालून तव्यामध्ये, त्यामुळे ते छान मऊ पडलेलं आहे, मऊ झालेलं असतं पडवळ. बघू शकता किती छान मस्त आपली सुकी पडवळची भाजी तयार आहे. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच मस्त छान रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालतं. बघा आता आपण सर्व करूया. छान असं मस्त आपली भाजी तयार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना.